Shri bramhachaitanya पुण्यतिथी महोत्सवानिमित्त समाधी मंदिरात रात्री सुद्धा श्रींची पालखी मिरवणूक काढण्यात येते. यानिमित्त गोंदवल्यात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. आरती झाल्यावर संध्याकाळी सात वाजता श्रींच्या पादुका पालखीत विराजमान होतात आणि भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचतो. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायकच्या जयघोषात पालखीच्या मंदिर प्रदक्षिणा सुरू होतात. सोहळ्यातील सहभागी भाविकांनी गायलेली कवने या उत्साहात अधिकच भर घालतात. सुवासिनी महिलांच्या हस्ते पालखीतील पादुका व प्रतिमेचं पूजनही केलं जातं. समाधी मंदिराला तीन प्रदक्षिणा पूर्ण होताच पुन्हा हा पालखी सोहळा मंदिरात स्थिरावतो. पुण्यतिथी महोत्सव काळात रोज रात्री निघणाऱ्या या पालखी सोहळ्यात भाविक दंग होताना पाहायला मिळत आहे. माणदेशी आवाजच्या माध्यमातून हा पालखी सोहळा आपण प्रत्यक्षच अनुभवूया.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा रघुपती राघव राजा राम पतित कोटी ब्रह्मांड
सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्म.
Chaitanya Maharaj की जय. जय जय रघुवीर समर्थ. जय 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 रघुवीर रघुपती.
पूजाय तुझे गुरु राजा, गुरु चरणांची माती तेची माझी भागीरथी. गुरु चरणांची माती तेची माझी भागीरथी. माझी देवपूजा पाय तुझे गुरु राजा.
याचे विनतो शेले कौसल्याचा राम बाई, कौसल्याचा राम. बाबड्या या भक्तासाठी देव करी काम. कौसल्याचा राम बाई, कौसल्याचा राम, कौसल्याचा राम बाई, कौसल्याचा राम. एक.
माझा पाहिला का सांगा कोणी, एक वचनी एक पत्नी राम हा माझा, एक वचनी एक पत्नी राम हा माझा, राम माझा पाहिला का सांगा कोणी, राम माझा पाहिला का सांगा कोणी, दशरथाने राम माझा पाहिला का सांगा कोणी.
रूप मेरू परी घेऊनी करू पाहे सिंधू नंदुनी करुनिया दहन रामाचा हनुमंत नाचे, हो दास रामाचा हनुमंत नाचे. जमवुनी वानरे सारी बांधिला सेतू सागरी, जमवुनी वानरे सारी बांधिला सेतू सागरी. बल महान बाहुबलीचे, ओ बल महान बाहुबलीचे, ओ दास रामाचा हनुमंत नाचे, ओ दास रामाचा हनुमंत नाचे.
कशाला घातले जन्मा मलाया सांग नरदेही, कशाला घातले जन्मा मलाया सांग नरदेही, जीवा भावा विसरुनिया
रूपी रंगलो नाही कशाला घातले जन्मा मलाया सांग नरदेही. कवण पुण्य लाभ झाला सद्गुरु पाद पद्माचा, कवण पुण्य लाभ झाला सद्गुरु पाद पद्माचा. कवण दुरिते दुरी नेले कृपेला मात्र मुकलो मी, कशाला घातले जन्मा मलाया सांग नरदेही. प्रपंचाचा दास बनलो वासनेला बळी पडलो, प्रपंचाचा.
रामरूप होती, रामरूप होती, प्राय मनी भेदची नाही समदृष्टी पाती, प्राय मनी भेदची नाही समदृष्टी पाती. नाथ ते योग्य ते करगी व्यवहार, करगी व्यवहार, परिलिप्तनच होते जैसे पंखी अंबर, परिलिप्तनच होते जैसे पंखी अंबर.
माझं नाव गजानन रामदास ठाकूर. मी भुसावळहून आलो आहे. मी दर पौर्णिमेला येतो, इथे येतो महाराजांच्या दर्शनासाठी आणि उत्सवाला मी लहानपणापासून इथे येतो आहे. गोंदवल्याचा हा दहा दिवसाचा उत्सव म्हणजे एक पर्वणीच वाटते आम्हाला. पालखीच्या सोहळ्यामध्ये सहभागी झालो व मी एक भजन रामानंद महाराजांचं मी प्रस्तुत केलं, त्यामुळे मला भरपूर आनंद झाला. कारण की महाराजांचं, bramhachaitanya गोंदवलेकर महाराजांचं रुची ही भजनामध्ये फार होती. भजनं म्हटले की महाराजांना अतिशय आनंद व्हायचा. म्हणून पालखीमध्ये जर आपण एक सेवा दिली भजनाची तर त्याचा मनाला फार मोठा आनंद होतो.